संतोष देशमुख हत्याकांडानंतर आता आज मुंबईमध्ये मोर्चा निघतायत. कसं पाहता? दुसरीकडे एसआयटीने म्हटलं की वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी त्यांनी न्यायालयात अर्ज देखील केला.
मी असं म्हणेन की एकदा कारवाई सुरुवात झाली आणि ज्या मागण्या आपण मागितलेल्या आहेत त्या एकदा पूर्ण झाल्या की मग त्या पूर्णत्वाला मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्याच्यावरती यंत्रणा उभी केलेली आहे, तिला पूर्णत्वाला घेऊन जाणं हे त्याच्यातलं महत्वाचं असं मी त्या ठिकाणी मानतोय. ज्यावेळेस झालं त्यावेळेस काहीच करायचं नाही, पण त्याच्या सगळं झाल्यानंतर मग मोर्चे आणि हे हे जे काढण्याचं मी त्याला ढोंग दतुडा असं म्हणतो, हे जे चाललेलं आहे ते मला वाटतं या ठिकाणी थांबावं. मी असं म्हणेन की देशमुखाच्या संदर्भातली केस वेगळी आहे, सूर्यवंशीच्या संदर्भातली असणारी केस वेगळी आहे. देशमुखांच्या याच्यामधलं असणारं सरकार मान्य करायला तयार नव्हतं, पण सूर्यवंशीच्या संदर्भातलं शासन जे जे आणि ज्या ज्या रीतीने आरोपी तिथले असणारे अरेस्ट होतील या दृष्टीने असणारं जे केलेलं आहे त्याची कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला जे असणारं ज्युडिशियल कमिशन जे पाहिजे होतं, कारण का कोमिंग ऑपरेशनच्या संदर्भातलं, कारण का तिथे असणारं तुम्हाला ज्याला हे म्हणतो आपण की रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स करावी लागते, ती आता मला वाटतं त्या ठिकाणी झालेली आहे. एकच वाद तिथे राहिलेला असेल सूर्यवंशीच्या संदर्भातला मी असं म्हणतो की आम्ही असणारं त्याचं वय घेताना तो किती कमवू शकतो हे लक्षात घेतलं आणि त्याला अनुसरून आम्ही असणारं कॉम्पेन्सेशन त्या ठिकाणी मागितलं. पण शासनाने नेहमीप्रमाणे सरकारी चूक आहे ही न लक्षात घेता कॉम्पन्सेशन देण्याचा असणारा जो मार्ग अवलंबलेला आहे तो अवलंबलेला मार्ग त्या ठिकाणी चुकीचा असं मी त्या ठिकाणी मानतोय. हे आम्ही आता त्याच्या कॉम्पन्सेशनची जी केस आहे आणि त्याच्या तिथल्या कारवाईची जी केस आहे ती आम्ही ह्युमन राईट्स कमिशनकडे त्या ठिकाणी घेऊन गेलेलो आहोत आणि अपेक्षा आम्ही बाळगतोय की ह्युमन राईट्स कमिशन असणारं त्याला न्याय देईल अशी असणारी परिस्थिती आहे.